नगरदेवळा धरण, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. आपण बघू शकता मित्रांनो, नगरदेवळाला हा दुसरा पूर आलेला आहे आणि हा पहिल्यापेक्षा फार जोरात प्रमाण आलेला आहे. धरण बघू शकता, सांड बघा कशी वाहते. सांड अशी वाहते की जशी कोणी एखादे नटी जशी डान्स करते तसं डान्स चालू आहे इथं. बघा, अमेझिंग असं दृश्य आहे हे धरणाचं. बघा, आमच्या भोई बांधवांची ही जाळी सुद्धा वाहून गेली आहे पाण्यामध्ये. बघा, पीर बाबा बुडाला फक्त 1 फूट बाकी आहे, 1 फूट ते अर्धा फूट बाकी आहे फक्त. आणि मी तर म्हणतो काही तासानंतर पीर बाबा दिसणार सुद्धा नाही, पूर्णतः पाण्याच्या खाली जाईल. बघा, हा अथांग असं पाणी अग्नावंती धरणात आपण बघू शकतात. पाण्याची पातळी बघा कुठपर्यंत आलेली आहे. व्हिडिओ शूट करताना सुद्धा जीव घाबरताय मित्रांनो, इतकं पाणी आलेलं आहे धरणात. अमेझिंग असं दृश्य आहे हे. ओ हो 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 हो, क्या बात आहे. आमच्या शेतकरी बांधवांचं पावसामुळे फारच नुकसान होत आहे. बघा, हे अग्नावंती धरणाची सांड आहे. या सांडेतून अशा प्रकारे पाण्याचा प्रवाह चालू आहे. यामध्ये जर कोणी अटकलं तर वाचणं मुश्किलच आहे. कोणी पोहण्याचा प्रयत्न इथं धरणात करू नये. बघा, पाणीच पाणी.
बघा मित्रांनो, आमचे भोई बंधू एवढ्या पुरात सुद्धा मच्छीमारी करतायत, मासेमारी करतायत. बघा जाळं कसं टाकतायत, आपण बघू शकतात. सुंदर असं दृश्य आहे.